लालबागच्या राजाचा अरे ही शान कुणाची?
तर मित्रांनो, आतमध्ये जाऊ आम्हाला देत नाही, पूर्ण गर्दी जाम झाली आहे. पाहू शकता इकडं आमचा मित्र राहुल कांबळे. काय काय खरं नाही, हे लोकांनी ठेवायचं तर फक्त मीडियासाठी ठेवायचं ना, इंस्टाग्रामला कशा टाकायचं, फक्त मीडियाला टाकायचं की तुम्हीच या फक्त, बाकी कोणी नका येऊ. काय केलंय बघा ना, सगळे जनता पळायला लागले इकडं तिकडं. गर्दी बघा किती आहे मित्रांनो, फर्स्ट लोक बघण्यासाठी ही गर्दी आहे, पाहू शकता. चॅनलवर नवीन असा सबस्क्राईब करा. लाईव्ह येणार होतो पण नेट बंद केलंय.
मिलिंदला बोलायला पाहिजे, मिलिंदला सांगू का? मिलिंद ते बी माझ्यावाला.
सांगू सांगू बघू आता कुठून काढता येईल तिथून काढू. पूर्ण गर्दी जाम झाली, पोलीस लोक पळवायला लागले सगळ्यांना, फक्त मीडियासाठीच आहे. बघू आता काय होतंय काय नाही. हे बघा मित्रांनो, एवढी धावपळ, एवढे आरडा व वरड कशासाठी? फक्त आणि फक्त एक रूप बघण्यासाठी, ते पण आपल्या लालबागच्या राजाचं प्रथम दर्शन घेण्यासाठी एवढी धावपळ चालू आहे मित्रांनो. तुम्हाला एकदा आवाज ऐकवतो, बघू शकता किती जोरात आवाज येतोय. बघितला मित्रांनो आवाज किती जोर जोरात ओरडतायत. फक्त आणि फक्त एक रूप बघण्यासाठी किती धक्काबुक्की व्हायला लागले बघू शकता इथे. कारण लालबागवाल्यांनी काय केलंय, चुकी केली सगळ्यात मोठी. जर तुम्हाला मीडियालाच बोलवायचं आहे ना तर फक्त मीडियाला शेअर करा, इंस्टाग्रामला वगैरे कुठं टाकू नका. तर यांनी इंस्टाग्रामला टाकलं तर इतर लोकं आलीत, इतर लोकं आलीत तर लोकांना बघायलासाठी
लालबागच्या राजाचा ही शान कुणाची? लालबागच्या राजाचा अरे ही शान कुणाची?
खूप म्हणजे खूप सुंदर. मी एका हे घेतलं एका जणाकडून, एक काका भेटलेले त्यांच्याकडून घेतलं. खूप म्हणजे खूप सुंदर त्यांनी व्हिडिओ काढला, पाहू शकता मित्रांनो. बोला लालबागचा राजाचा विजय सो, ही शान कोणाची? लालबागच्या राजाची. खरंच मित्रांनो, ही शान खरंच लालबागच्या राजाची आहे. एवढी जनता आलेली आहे बघण्यासाठी, पण त्यांना आतमध्ये एंट्री दिलेली नाही आहे हे काढण्यासाठी. कारण ते आले पण असते तरी त्यांना बघायला भेटलं नसतं, कारण सगळे समोर एक मोठा स्टेज बांधलेला आणि त्या स्टेजवर सगळे मीडियावाले उभा होते. मग अर्थ नसतं त्यांना आतमध्ये बोलवून. हां, हे केलंय म्हणा, बरोबर केलंय, पण मला म्हणायचं की फक्त मीडियाला शेअर करा, बाकीच्यांना शेअर करू नका.
हे फक्त पर्सनली मीडियाना पाठवा, मीडिया येईल, व्हिडिओ काढेल, फोटो काढेल, जे काढायचं ते काढेल आणि अपलोड करेन आपल्या सोशल मीडिया त्यांच्या चॅनलवर. मग लोक येणार नाहीत ना, एवढी गर्दी होणार नाही ना, त्यांची धावपळ, त्यांचे परत त्यांची राग येणार त्यांना की आम्हाला बो या लोकांनी टाकलं इंस्टाग्रामला, परत आम्हाला बोलवलं नाही. असो, पाहू शकता या वर्षीचा लालबागच्या राजाचं रूप किती सुंदर आहे. लालबागच्या राजाचं रूप दरवर्षी सुंदर असतं. डेकोरेशन बघू शकता मित्रांनो, या वर्षी सगळं आणि सगळं गोल्डन डेकोरेशन केलं आहे. पाहू शकता खूप म्हणजे खूप खर्च केलेला, पाहू शकता खूप म्हणजे खूप सुंदर. तर चला, thank you so much, धन्यवाद काका, तुम्ही आम्हाला हे फुटेज आणि व्हिडिओ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, मी लाईव्ह येणार होतो लालबागच्या राजाचं फर्स्ट लुक दाखवण्यासाठी, पण लालबागवाल्यांनी नेट बंद केलं होतं सगळ्यांचं, म्हणून मी लाईव्ह येऊ शकलो नाही. मग मी नंतर ब्लॉग काढला, म्हणलं ब्लॉगमधून दाखवतो. तर माफी असावी मित्रांनो, मी लाईव्ह नाही आलो म्हणून मनापासून माफी असावी. तेव्हा मित्रांनो, इथं आगमन पण चालू आहे आणि इकडं आपल्या लाजाचा गेट, लालबागच्या राजाचा गेट आज आहे प्रथम दर्शन. पाहू शकता किती आहे. हे बघा मित्रांनो, आपल्या राजाचा गेट फर्स्ट लुकसाठी एवढा सजवलेला आहे. पाहू शकता ही प्रथम दर्शनसाठी आलेली जनता. आज फक्त मीडियासाठी होतं, म्हणजे दाखवण्यासाठी की लालबागच्या राजाचं कसं आहे बनवलंय, काय बनवलंय, मूर्ती वगैरे. दर्शन झालेलं आहे लालबागच्या राजाचं. पाहू शकता आपल्या राजाचा राजेशाही गेट, पन्नास फुटे गेट, पन्नास फूट उंच, पिपी पिपले वाजतंय.
हा आहे आपल्या राजाचा राजेशाही थाटामाटा बन मध्ये बनवलेला गेट. मी बघा मित्रांनो इथं खोप्यामध्ये येऊन व्हिडिओ बनवतोय. वरती साऊंड घेऊनचा हे सेटअप बनवलाय, तर आम्ही याच्या खाली येऊन बनवतोय. बघा हे सगळं सेटअप आहे इथं, आम्ही याच्या खाली येऊन बनवतोय कारण हे इथं उभं राहायला चान्स होता म्हणून आम्ही इकडे आलोय. पाहू शकता. आणि वरती सेटअप आहे, दिसत असेल तुम्हाला. तर चला बघूया आपण. हे बघा मित्रांनो, फर्स्ट लुकचा कार्यक्रम तर झालेला आहे, पण तिथं काम बघा आताही चालू आहे. तिकडं लोक बघा वरती चढून चढून कामं करतात आहे. हे बघा कलर काम राहिलेलंच आहे अजून, कलर देतात ते गेटला. ते लाल शर्टवाला पण बघा काम चालूच आहे. आज चोवीस तारीख, उद्या पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अजून दोन दिवस. दुसऱ्या दिवसाच्या दर्शनला दार खुलं आपल्या बाप्पाचं. हे बघा हे हत्तीचं तोंड बनवते दिसतच नाही, हे ब्रिजवर गेल्यावर दिसेल. तोंड येत आहे बरोबर. ते बघा मित्रांनो, त्या सेटअपच्या खाली उभा होतो मी. इकडे पण भारी सेटअप बनवलाय, पाहू शकता. तिकडून बाप्पाचं आगमन होत आहे एक. हे बघा मित्रांनो, हा लालबागच्या राजाचा पहिला गेट आहे. इथून रांगा सुरू होतात, ज्या आपण रांगा लावतो ना आडव्या तिडव्या. चला मी दाखवतो तुम्हाला. चला तुम्हाला आतमधलं दाखवतो मी. हे बघा इथं पण गणपतीचे आगमन सुरू आहे. आज रविवार आहे ना म्हणून सगळ्यात जास्त आगमन चालू आहे. चला आतमध्ये जाऊया. छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण पाहू शकता, सगळी सजावट झालेली आहे.
सगळे पंखे वगैरे सगळे लागलेले आहेत, पाहू शकता. यावर्षी खूप छान व्यवस्था केलेली आहे. खूप म्हणजे खूप सुंदर व्यवस्था आहे, पाहू शकता मित्रांनो. तरी पण काम चालूच आहे आज. हे बघा, इथं काही कामगार बसलेत, जमलेत, काही चहा वगैरे नाश्ता वगैरे करत असतील. चहा पिणं हानिकारक आहे, पण आता सवय असते काही लोकांना. हे बघा, हे बघा मित्रांनो, आम्ही लालबागच्या राजाचं प्रथम दर्शन करून आलो आणि इकडे दिसलेला चिंचपोकळीच्या चिंतामणीचा गेट. तर म्हणलं व्हिडिओ काढूया, तर काढलाय बघा इथं व्हिडिओ. किती सुंदर गेट आहे बघा, रात्रीचा व्ह्यू, चिंचपोकळीचा चिंतामणी, खूप म्हणजे खूप सुंदर. चला आता आपण घराच्या दिशेने जातोय. व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनल. चला निघूया. हे आहे लालबाग परळ. आता दहा दिवस पूर्ण गजबजलेला असणार आहे. जे गणपतीचे दहा अकरा दिवस असणार ते सगळे गजबजलेले असणार, नंतर सगळं सुनं सुनं. चला निघूया. हे बघा मित्रांनो, हे काळ्या चौकीच्या महागणपतीचं डेकोरेशन आहे. लाईटिंग वगैरे बघा सुंदर आहे. मला नाही म्हणून दाखवला नाही. चला हे बघा मित्रांनो, हा काळा चौकीचा गेट आहे. आतमध्ये गेलो असतो आम्ही डेकोरेशन दाखवायला, पण नाही दाखवता येणार. पॅक केलं आहे बघा, सगळे पत्रे लावलेत. चला निघूया. हे बघा मित्रांनो, आम्ही जसं जसं पुढे जातोय घराच्या दिशेने तसे तसे बाप्पाचे दर्शन व्हायला लागलेत, पाहू शकता. घाटामध्ये बसलेला गणपती बाप्पा खूप म्हणजे खूप सुंदर. हे तर ट्रॅफिक लागलंय पूर्ण, ढोल ताशा तर बाप्पा. चला निघूया. तर चला मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला फर्स्ट लुक लालबागच्या राजाचा? खूप म्हणजे खूप सुंदर, सगळं गोल्डन गोल्डन, खूप म्हणजे खूप सुंदर केलेलं आहे. कसं वाटलं, काय वाटलं नक्की कमेंटमध्ये कळवा. आवड असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला डेकोरेशन दाखवलं आहे, परत लालबागचा राजाचा फर्स्ट लुकही दाखवला आहे आणि गेट तर लय भारी सजवलं आहे गेट, राजेशाही गेट आहे हा. तर चला भेटू पुढील ब्लॉगमध्ये. चला बाय. Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya, लालबागच्या राजाचा विजय. चला बाय.